नमस्कार मैत्रिणींनो, आपले सर्वांचे स्वागत आहे सुजाता किचनमध्ये. आज आपण करणार आहोत चमचमीत रगडा पॅटीस. तर चला बघूया त्याचे साहित्य. कांदा अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी, पोहे एक वाटी, हळद, तिखट, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, मीठ, काळं मीठ, चाट मसाला. त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे बटाटे जे उकडून आपण स्मॅश केलेले आहे, एक वाटी भिजवलेला पांढरा वाटाणा, त्याच्यात थोडा बटाटा टाकून आणि हळद आणि मीठ टाकून आपण ते उकडून घेतलेले आहे. त्याचबरोबर हिरवी चटणी, लाल चटणी, गोड चटणी, शेव. तर चला चालू करूया आपण ragda pattice. तर सर्वप्रथम आपण उकडलेले जे वाटाणे आणि बटाटे आहेत त्यात हळद आणि मीठ टाकून आपण ते उकडून घेतलेले आहे. तर ते आपण स्मॅश करूया. चांगल्या पद्धतीने ते स्मॅश करायचे आहे. बटाट्याचे तुकडे व्यवस्थित झाले पाहिजे. आणि उकडतानाच आपण थोडंसं त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर थोडासा सोडाही टाकलेला आहे. सोड्यामुळे ते लवकर शिजले जातात आणि जास्त छान शिजले जातात. अशा प्रकारे आपले स्मॅश करून झालेले आहे, ते आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण पॅटीसची तयारी करूया. सर्वप्रथम उकडलेले जे बटाटे स्मॅश करून घेतले आहे ते घेऊया आणि आपण त्याच्यात हे साहित्य सर्व टाकूया. सर्वप्रथम लाल मिरची टाकूया, ही साधारणतः पाव चमचा आपण टाकूया. हळदही थोडीशी टाकूया. धने पावडर ती पण पाव चमचा टाकूया. जिरे पावडर तीही पाव चमचा आहे, ती आपण टाकूया. गरम मसाला जोही पाव चमचा आहे तो आपण टाकूया. चाट मसाला हा पाव चमचा आहे, तोही आपण टाकूया. काळं मीठ आपण पाव चमचा असेल ते आपण टाकूया. काळं मीठ आपण टाकलं आहे त्यामुळे मीठही आपण थोडंच टाकूया, पाव चमचाच टाकूया. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि बाकीची कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी ठेवूया. आणि हे जे पोहे आहे हे आपण एक ते दोन वेळा धुवून घेतले आहे आणि धुवून निथळून ठेवलेले आहे. ते पोहे सर्व आपण याच्यामध्ये टाकूया. कोणी कोणी याच्यात कॉर्नफ्लॉवरही टाकतं, पण कॉर्नफ्लॉवर ते थोडे चिवट होतात म्हणून आपण कॉर्नफ्लॉवर टाकत नाही. याच्यामध्ये टाकतोय आपण भिजवलेले पोहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करूया.
अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याचे आपण आपल्याला हव्या त्या आकारात आपण त्याचे पॅटीस बनवून घेऊया. छोटे छोटे पॅटीस करते मी. अशा प्रकारच्या पॅटीस करून आपण इथे ठेवूया. अशा प्रकारे आपण सर्व पॅटीस तयार करून घेतले आहे. तर आता आपण त्याला शॅलो फ्राय करूया. थोडा पॅन गरम होऊ देऊया. त्यामध्ये थोडंसं साधारणतः अर्धा चमचा तेल टाकूया आणि सगळ्या बाजूनी पसरून घेऊया. आवश्यकता वाटल्यास आपण परत तेल टाकूया. आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. पॅन थोडा गरम झालेला आहे. सगळ्या बाजूने आपण तेल पसरून घेऊया आणि गॅस थोडासा बारीक करूया. आणि हे जे पॅटीज आहे ते आपण सगळ्या बाजूने ठेवून घेऊया. मंद गॅसवरती दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया. आधी आपण अर्धा चमचा टाकलं होतं, आता थोडंसं अगदी थोडं थोडं तेल आपण सगळ्या बाजूनी पसरून घेऊया आणि दोन्ही बाजूनी आपण खरपूस शॅलो फ्राय करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे सर्व आता आपण पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया. अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूनी पलटी पलटी करून शॅलो फ्राय करून घेतले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडे थंड होण्यासाठी ठेवूया. आपले पॅटीस तयार झाले आहे. चला आता आपण रगडा करूया. त्यासाठी प्रथम एक कढई ठेवली आहे आणि ती आता लावून घेऊया. त्यात थोडेसे तेल टाकूया. त्यामध्ये थोडासा आपण कांदा टाकून घेऊया. अर्धा कांदा आपण टाकूया. त्याचबरोबर अर्धा टोमॅटोही आपण टाकून घेऊया. हे थोडेसे मंद आचेवर भाजून घेऊया. टोमॅटो थोडा सॉफ्ट होईपर्यंत आपण भाजूया. आपला टोमॅटो आता थोडा सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये आपण एक पाव चमचा लाल मिरची टाकू, पाव चमचा धने पावडर. आपण शिजवताना थोडी हळद टाकलेली आहे, त्यामुळे हळद आपण थोडीच टाकूया. पाव चमचा गरम मसाला आणि थोडंसं आपण चाट मसाला टाकूया आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. थोडीशी आपण यात कोथिंबीरही टाकूया. आता त्यात आपण मॅश केलेला हा रगडा आपण त्यात टाकूया. आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आपल्याला जितका घट्ट हवा असेल तितका आपण घट्ट ठेवायचा आणि पाणी हवं असेल थोडं आपण त्यात पाणी टाकून घेऊया. आता गॅस थोडा मोठा करूया. यात थोडंसं पाणी टाकून आपण हे सर्व धुवून याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आता त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, साधारणतः पाव चमचा. आपण शिजवतानाही आधी मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आणि त्याला छानपैकी आता उकळी येऊ देऊया. अशा प्रकारे आपला रगडा छानपैकी उकळलेला आहे. आपण शिजवताना त्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली होती, त्याचबरोबर सोडाही टाकलेला होता, त्यामुळे आपले सफेद वाटाणे एकदम छानपैकी शिजलेले आहेत. हे पण खूप स्मॅश नाही करायचे, थोडे थोडे मध्ये मध्ये ठेवायचे. बटाटाही त्यात टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपला जो रगडा आहे हा खूप छानपैकी घट्ट झालेला आहे. आपल्याला आवश्यकता वाटत असेल तर आपण थोडं अजून पाणी टाकू शकतो. अशा प्रकारे आपला रगडा तयार झाला आहे. आता आपण सर्विंग करूया. आपण केलेला रगडाही तयार आहे, पॅटीसही तयार आहे आणि ह्या चटण्याही तयार आहे. तर ह्या चटण्या मी घरी तयार केलेल्या आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये सांगा. तर आपण सर्व करूया. सर्वप्रथम आपण पॅटीस घेऊया. तुम्हाला आवश्यक वाटत असेल तितके पॅटीस तुम्ही घेऊ शकता. मी साधारणतः 2 पॅटीस ठेवते. त्यावरती हा थोडासा रगडा टाकूया.
हा रगडा टाकला आहे. त्यानंतर आपण थोडासा कांदा टाकूया, थोडासा टोमॅटो. त्यानंतर आपण ह्या चटण्या तयार केल्या आहे, त्यापैकी आपल्याला ज्या आवश्यक वाटत असतील त्या आपण टाकूया. म्हणजे लहान मुलं खात असतील तर ही लाल चटणी नाही टाकली तरी चालेल, पण सर्वसाधारणपणे सर्वांनाच आवडते म्हणून आपण ही लाल चटणी टाकूया. ही तिखट असते त्यामुळे आपण थोडीच टाकूया. हिरवी चटणी, ही पुदिना आणि कोथिंबीर याची आपण हिरवी चटणी तयार केलेली आहे आणि ही चिंच गुळाची आंबट गोड चटणी आपण तयार केलेली आहे, ती आपण टाकूया. थोडी कोथिंबीर टाकूया आणि ही शेव, बारीक शेव आपण त्यावरती टाकूया. याच्यात पुऱ्याही टाकतात, पण आता सध्या पुऱ्या माझ्याकडे नाही, मी ही शेवच टाकलेली आहे. थोडासा कांदा आपण वरतून टाकूया. अशा प्रकारे रगडा पॅटीसची रेसिपी तयार झाली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.